आपल्याकडे गडगंज संपत्ती असावी, आपण खूप श्रीमंत असावं असं खरं तर सगळ्यांनाच वाटत असतं. आपण पैसेवालं बनावं, आपण श्रीमंत बनावं यासाठी निरनिराळ्या उपाययोजना अनेक जण नेटवरही सर्फ करताना आपल्याला दिसतात. यात तसं पाहिलं तर काहीही गैर नाहीये. ही महत्वाकांक्षा असणं याला पाप आपल्याला म्हणता येत नाही. पण जर तुमच्या विधानसभेच्या आमदाराकडल्या कमाईमध्ये अचानक स्पाइक होत असेल, अचानक हाईक होत असेल तर मतदारांचा इंटरेस्ट हा नक्की वाढलेला असेल. आणि आज विधानसभेतल्या या आमदारांसंदर्भातलंच काही आकडेवारी आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो आहोत. अर्थात ही आकडेवारी आमची नाहीये. हा अहवाल जो आहे हा असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म या संस्थेनं हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. या अहवालातली आकडेवारी जी आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच रस असू शकतो. अर्थात ही आकडेवारी तुमच्या संदर्भातली नाहीये, ही आकडेवारी आहे तुमच्या विधानसभेच्या आमदारांसंदर्भातली. काय सांगते ही आकडेवारी आणि ही आकडेवारी कशी डिकोड करायची आहे हे तुम्ही ठरवायचंय बरं का. चला तर मग एक नजर टाकूया काय सांगतोय हा अहवाल. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म या संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालाच्या आकडेवारीवर आपल्याला नजर टाकणं आवश्यक आहे. सुरुवातीला आपण ज्या आकडेवारीवर नजर टाकणार आहोत ती आकडेवारी आहे पक्षनिहाय करोडपतीची. म्हणजे कुठल्या पक्षातले किती आमदार आणि त्या अर्थानं कुठला पक्ष किती करोडपती आहे यावर आपण एक नजर टाकणार आहोत. सुरुवातीला अजित पवार गटामध्ये जवळजवळ एक्केचाळीस आमदार जे आहेत ते करोडपती आहेत. म्हणजे सर्वच्या सर्व आमदार करोडपती असल्यामुळे जवळजवळ हा पक्ष शंभर टक्के करोडपती ठरतोय. समाजवादी पक्षातील दोन आमदार जे दोन्हीही करोडपती आहेत. जनसुराज्य शक्ती यातील दोन आमदार करोडपती आहे. म्हणजे हे तिन्ही पक्ष शंभर टक्के करोडपती आहेत. शिंदे सेनेतील छप्पन्न आमदार करोडपती आहे. सो एकूण संख्येच्या जर ही संख्या पाहिली तर अठ्ठ्याण्णव टक्के हा पक्ष करोडपती आहे. भाजपचे एकशे एकोणतीस आमदार जे आहेत ते करोडपती आहे. सो त्या अर्थानं भाजप अठ्ठ्याण्णव टक्के करोडपती आहे. उद्धव सेनेचे एकोणीस आमदार करोडपती आहेत. सो त्या अर्थानं पंच्याण्णव टक्के हा पक्ष करोडपती आहे. काँग्रेसचे पंधरा आमदार करोडपती आहे, जो त्या अर्थानं चौऱ्याण्णव टक्के करोडपती आहे. शरद पवार गटातील मात्र सात आमदार करोडपती आहे. सो हा पक्ष अठ्ठ्याऐंशी टक्के करोडपती असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता ही झाली पक्षनिहाय करोडपतींची संख्या.
पण आपण जर एक नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल किंवा तुम्हाला असा प्रश्नही पडला असेल की सर्वात श्रीमंत कोण बरं आहे, कुठला आमदार सर्वात श्रीमंत आहे? तर थांबा जरा, या तीनही आमदारांची आम्ही तुम्हाला नावं सांगणार आहोत, पण त्याआधी हे तीनही आमदार हे भारतीय जनता पक्षातून येतात हेही ऐकून घ्या. तर भारतीय जनता पक्षातील पराग शहा यांची एकूण संपत्ती आहे तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी. म्हणजेच हे विधानसभेतील सर्व आमदारातील श्रीमंत आमदार आहेत. त्या खालोखाल प्रशांत ठाकूर जे भारतीय जनता पक्षातून येतात त्यांची प्रॉपर्टी आहे, त्यांची संपत्ती आहे चारशे शहात्तर कोटी. तिसऱ्या नंबरवर आहेत मंगल प्रभात लोढा जे भारतीय जनता पक्षातून येतात आणि त्यांची प्रॉपर्टी आहे चारशे सत्तेचाळीस कोटी. आता जर सगळ्यात श्रीमंत आमदारावर तुमची नजर असेल तर सर्वात कमी संपत्तीतले असलेले आमदार कोण आहे तर तेही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. साजिद खान जे काँग्रेसमधने येतात त्यांची त्या आमदारांची प्रॉपर्टी जी आहे ती आहे नऊ लाख. त्याबरोबरीनं श्याम खोडे जे भारतीय जनता पक्षातून येतात ते दुसऱ्या नंबरवर आहेत आणि त्यांची संपत्ती आहे एकतीस लाख. या बरोबरीनं गोपीचंद पडळकर जे गरिबांचे कैवारी म्हणून घेतात त्यांची संपत्ती जी आहे ती आहे पासष्ट लाख. म्हणजे सर्वात कमी संपत्ती असलेले ते तिसऱ्या क्रमांकावरचे आमदार आहे. पण पहिल्या क्रमांकावरचा आमदार आणि तिसऱ्या क्रमांकावरचा आमदार याच्यातली जर तफावत बघितली तर आपल्याला बऱ्याच गोष्टी डिकोड करता येतील, बरोबर की नाही? जर आपण एकदा विधानसभेच्या आकडेवारीवर नजर टाकली तर दर विधानसभेला करोडपती जे आमदार जे आहेत त्यांची संख्या वाढताना आपल्याला दिसते. काय आहे ती आकडेवारी, चला एकदा नजर टाकूया. दोन हजार नऊ मध्ये एकशे शहाऐंशी आमदार जे आहेत ते करोडपती होते. दोन हजार चौदा मध्ये यांची संख्या वाढून दोनशे त्रेपन्न आमदार हे करोडपती आमदार झाले आणि दोन हजार एकोणीस मध्ये या आमदारांची संख्या जी आहे ती दोन दोनशे चौसष्ट आमदार इतकी झालेली आहे. यंदाच्या विधानसभेमध्ये एकशे छत्तीस आमदारांकडे दहा कोटीहून अधिक संपत्ती आहे, तर पाच ते दहा कोटी संपत्ती असणाऱ्या आमदारांची संख्या ही त्रेसष्ट आहे. या बरोबरीनं एक ते पाच कोटी संपत्ती असलेल्या आमदारांची संख्या ही एक्कावन्न आहे आणि वीस लाख ते एक कोटी इतकी संपत्ती असणाऱ्या आमदारांची संख्या ही आठ आहे.
आता खरं तर कुणी किती संपत्ती कमवावी, कुणी किती पैसा जमवावा याच्यावर आपलं काही बंधन नाही, पण एक गंभीर बाब अशी आहे आणि ती म्हणजे आपण विधानसभेमध्ये जे आमदार निवडून देतो त्यातील जवळजवळ पासष्ट टक्के आमदारांवर हे गंभीर गुन्हे दाखल आहेत. अकरा आमदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हे दाखल आहेत, तर त्याबरोबरीनं दहा आमदारांवर महिलांच्या अत्याचारासंदर्भातील गुन्हे जे आहेत ते दाखल आहेत. आता ही आकडेवारी जर पाहिली तर आपल्याला थोडासा विचार करायला हवा की विधानसभेमध्ये नक्की कोण जात आहे. या सर्वात कमी वय असलेले आमदार जे आहेत ते आहे रोहित पाटील आणि त्यांचं वय जे आहे ते पंचवीस आहे. शरद पवार गटातून येतात आणि विधानसभेमध्ये ते आता आपले प्रश्न मांडताना आपल्याला दिसून येतील. या बरोबरीनं सगळ्यात वयस्क असलेले आमदार जे आहेत त्यामध्ये गणती लागलेली आहे छगन भुजबळ यांची, त्यांचं वय आहे सत्याहत्तर, तर त्या खालोखाल दिलीप सोपल जे आहेत ते पंच्याहत्तरचे आहेत आणि या बरोबरीनं अगदी एक वर्ष खाली म्हणजे गणेश नाईक जे चौऱ्याहत्तर वयाचे आहेत. आता आपण जर या सगळ्या आकडेवारीवर नजर टाकली तर आपल्याला एकंदरीतच लक्षात येतं की पासष्ट टक्के गुन्हेगार ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे असे विधानसभेमध्ये तुमचे आमचे प्रश्न खरंच मांडणार आहेत का? ज्यांची स्वतःची संपत्ती इतकी असेल ते सगळे आमदार तुमच्या प्रश्नाबद्दल किती जागरूक असतील? नसतील असं नाहीये, पण किती असतील? तुम्हाला या सगळ्याबद्दल नक्की काय वाटतं हे आमच्यापर्यंत पोहोचवा, कारण अर्थात हा व्हिडिओ हा केवळ तुमच्यासाठी आहे आणि ही माहिती तुम्हाला उपयोगाची ठरली आहे की नाही हेही आम्हाला सांगा. तुर्तास इथेच थांबूया.